परभणी शहरातील शनी मंदिर रोड शास्त्री नगर रस्त्यावर टाकलेल्या खडीमुळे वाहनधारक त्रस्त. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने परभणी शहरातील शनी मंदिर रोड शास्त्री नगरसह शहरातील विविध भागात रस्त्याचे काम सुरू करण्यात आले असून सदरील रस्त्याचे काम संथ गतीने होत असल्याने रस्त्यावर टाकलेल्या खडीमुळे वाहनधारक त्रस्त झाले आहेत. रस्त्यावर टाकलेल्या खडीमुळे वाहनधारक घसरून पडत आहे. सोबतच ठिकठिकाणी उघडी खडी असल्यामुळे वाहन जात असताना ही खडी उडून नागरिकांना लागते, यात देखील नागरिक जखमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सदरील रस्त्याचे काम तात्काळ पूर्ण करावे अशी मागणी नागरिकांनी आज गुरुवार सतरा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता केली आहे.
गेल्या कित्येक वर्षापासून परभणीवासियांची रस्त्यांची मागणी होती, परंतु आता प्रशासन लागले लागले असल्यामुळे व हा जे रस्त्याचं काम चालू आहे या रस्त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी गिट्टी पडलेली आहे व रस्ता असा खालीवर झाल्यामुळं आणि या गिट्टी जातवेळेस वाहना वाहनामुळं ती गिट्टी उडून एक असं ती गिट्टी उडाल्यामुळं प्रत्येकाला कुणाला हाताला, पायाला, गाड्याला किंवा गाड्याच्या काच फुटत आहेत, अशा पद्धतीने ही गिट्टी उडत आहे व लागत आहे. यामधून एखाद्याला समजा आता उन्हाळा असल्या कारणानं जर एखाद्याला चाळायला लागली तर एखाद्या जीव जाऊ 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 शकतो. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ या रस्त्याची विल्हेवाट लावण्यात यावी, या रस्ता तात्काळ करण्यात यावा.
गोविंद इक्कर पाटील, मराठा सेवा मंडळ जिल्हा अध्यक्ष परभणी. हे जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे रोडचे कामं चालू आहेत, खूप अतिशय म मंद आणि खूप स्लो चालू आहेत. ह्या रोडला ज्या गिट्या पडलेल्या आहेत त्या गिट्या उडतात, सामान्य माणसाला लागतात, त्याच्या जीवितहानी पण होऊ शकते. त्यांना फक्त आमची एकच विनंती आहे सार्वजनिक बांधकाम विभागाला, जो कोणी गुत्तेदार आहे त्याला फक्त ताबडतोब काम करून द्या म्हणा आणि लवकरात लवकर काम त्याच्याकडून करून घ्यावे, ही माझी नम्र विनंती.